लाईफमध्ये माणसाला हर गोष्टीचा अनुभव झाला पाहिजे, हेच सोचून आलो शेतात निंदन कराले. आजचा एक्सपिरियन्स ह्या कामाचा कसा राहिला सांगतो.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये. दोस्तो, कसे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आता टाईम म्हणाला आहे तीन वाजून झाले. आजच्या ब्लॉगची सुरुवात तीन वाजता करत आहे, कारण की दिवसभरापासून पाणी चालू आहे सकाळपासून आणि आता बी आभारच आहे पाणी, मतलब काही ना काही चालूच आहे दिवसभरापासून. आणि नदीला बी पाणी आलं थोडंसं. प्रॅक्टिकली आता फक्त मला चार दिवस राहिले आहे आणि ह्या बुकमधून सांगितलं लगेच काही वाचलं मी ना, लगेच काही शिकायला भेटलं. पण मंडळी, कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल बहुतच कम करवले आणि इन्स्ट्रुमेंट या कोणी मोटर नाही, प्रॅक्टिकलसाठी सामान नाही, त्याच्या कारणानं तेवढं काही शिकवलं गेलं नाही आम्हाला. आता दोन प्रॅक्टिकल मला इम्पॉर्टंट वाटले, एक आहे ट्रान्झिस्टरवाला आणि एक आहे प्रतिरोधवाला. तर दोन जास्त मी वाचून राहिलो. आणि वरतून सांगितलं आमचे जे प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल आमचं I T आयमध्ये होणार आहे, ते एक प्लस पॉईंट आमच्यासाठी. मागच्या वर्षी आमचे प्रॅक्टिकल झाले होते पांढुर्ण्यामध्ये. आम्ही नऊ वाजतापासून सैनी गेलो होतो, तर आम्हाला वाजले घरी आले सात वाजले होते. आमचे एक्झाम सुरू झाला होता दहा ते अकरा, एका घंट्याचा एक्झाम राहते. दोन क्वेश्चन येते, दोन क्वेश्चन पटापट लिहायला लागते. एक ए फोर साईजचा पेपर देते, तर कंप्लीट लिहिणं पडते. ते नाही झाल्यानंतर आम्हाला लई टाईम थांबवलं, कारण की बाकी बॅचचे बी पोरं होते आणि वाय वाय होणार होता. बहुत लेट झाला आमचा वाय वाय, तर म्हणून नाही आम्हाला टाईम लागला. आम्हाला आमचा वाय वाय झाला होता चार वाजता, तर म्हणून आणि बाकी टाईम खालीच झाला गेला आमचा आणि प्रॅक्टिकल बी करलो होता त्याच्यानं. तर दोस्त, आता मी पोहोचलो वावरामध्ये आणि आज सकाळी सकाळीच आलो वावरामध्ये. मी, माऊली, आई आणि ताई आलो आहे. हे जे तणकड आहे का नाही, हे तणकड साफ करायला आता जिद्दत लागली आहे की हे पूर्णच वावर साफ करायचं म्हणून आणि आणि उद्याची आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या बी स्पेशल ब्लॉग येईन उद्या. आणि परत दिवशी एक्झाम आहे माझ्यावाला. ते एक्झामच्या पहिल्या दिवशी ब्लॉग बनवीन, दुसऱ्या दिवशी एक्झाम द्यायला जाईन द्यायला जाईन प्रॅक्टिकलच्या. तनपट हे तणकट पा किती झाला आहे इथं. त्या ह्या दोन वरी खोरगार करून सगळ्यांनी खतम करायच्या, खाद्याच्या फवारणी करायची. मावली पराठी मागं राहीन, तर म्हणून आणि मी, मा ताई आणि आई आली आहे. बाई बाई बाई.
मन में विचार आया कि कब होगा पूरा काम, पानी की वजह से निंदा में हो रही परेशानी. मैं तनाशक का यूज क्यों नहीं कर रहा, उसका एक कारण है, मिट्टी में जो पोषक तत्वों को नुकसान पहुंचाते हैं.
तर आता इकडलं निधून झालं तर मग कशी किती चांगलं दिसत आहे. कार कार भोर खालचं वर पा, इकडलं वर पा, पुरं साफ आहे आणि हेच पाकी तणकटन भरलं आहे. तर आज जिद्द लागली आहे का हे पूर्ण साफ करायचं. पुण्यानी वगैरे फेकायचे आहे म्हणा, काल फेकले होते काही, तर आज दोन तासाचेच आहे ते हे फेकून देईन बादमध्ये त्या पारकानं चार वाजता. तर आली आहे का ना आपली पराठी बी खातावर फवाऱ्यावर फवारत दिला म्हणा कालच एक सकाळीच्या पारकाना. कुठे जायचं त्याला तीर्थवर?
वैष्णोदेवी, केदारनाथ.
अच्छा, दोन ठिकाणी.
हम्म.
काय ना
ट्रेननं.
कोणा सांगा?
जाऊ का बेडीचे?
मला घेऊन चाल.
बारा हजारची तिकीट म्हणते.
म हॉल तिकीट तू भरजो ना, मला घेऊन चाल ना मग सांगा.
इथनं काय म्हणते, ट्रेन पण तिकडे बुक बी केलं का त्यानं?
तर मला घेऊन चाल ना.
तर मंडळी सकाळीच मी आठ वाजता आलो होतो वावरामध्ये. तर आठ वाजतापासून सनी आतापर्यंत आता टाईम आला आहे एक वाजून आला. तर आम्ही तिघे जणांना एका दोन वरीचं काम कंप्लीट केलं, म्हणजे निंदन पूर्ण केलं. तर आता राहिलं आहे दीड वरीचं आणि उद्या नागपंचमी आहे, तर नागपंचमी निंदन ओखरण नाही करत. तर आज लगभग झाला पाहिजे म्हणतो.
चल येऊन गेला.
आजच्या मौसमचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, एक नंबर मौसम आहे. असा मौसम लगातार चार पाच दिवस झाले बनून आहे. कधी पाणी येते, कधी झड लावते, कधी उघाड देते. पण उघाड कशी अशीच उघाड आभारवाली, म्हणजे पाणी नाही येत, फक्त आभार गुणून राहते. आणि साईडच्या वावरामध्ये खात टाकणं चालू आहे, ते दादा टाकत आहे आणि ते वहिनी इकडं, ते ताई आणि ते आजी आणि बाबा ते निंदन करत आहे. आणि ह्या वावरात मग आणि फवारणी झाली. असं आजूबाजूच्या वावरामध्ये लोकं राहिले तर मस्त वाटते. मग आणि आम्ही जेवण करायला बसलो होतो का नाही, तर मग आणि एक चिमणी आली होती, काळी मैना म्हणते का म्हणते, काळी चिमणी म्हणतो आम्ही तिले. ते आली होती. ते आमच्या बाचा जसं ते पोळीचा कुटका टाकला ते बी खाय आणि संग किटकुलं बी खाय. आम्हाला थोडं अजीब लागे, मग तिला हाकालला आम्ही ना. तर चला मंडळी, आईनं ताईनं पात घेतली, आता माई पात घ्यायची वेळ आली. पटापट झालं पाहिजे म्हणतो. मोसम असा आहे आणि इकडलं पंग अजून इकडं हिरवं होऊन राहिलं वावर.
आणि आता मी ना मस्त पड्या फेटा बांधला आपल्या डोक्याले, चाललो आपल्या पातावर पात घ्यायले. चाललोच होतो तर आता पाणी सुरू होऊन गेला, का करा.
तर गाईस मी एक पात घेतली होती, तर किंवा तिथून सह्यानी आता इथेपर्यंत आणली. <laughs> चाललो गाणं घासत घासत तिकडपर्यंत. घरच्या वावरात आहे, रोजांना गेलो <laughs> घरच्या वावरात निघून राहिलो आहे. रोज फजन नाही जात आपण. ते बी मावल्या आईन लई फोर्स केला म्हणून.
कभी कभी हर काम का अनुभव भी क्यों जरूरी होता है, आज पता चल गया खेत में.
तर गाईज आजचा मोसम चांगला आहे का नाही म्हणून आज सकाळीपासून आणि आतापर्यंत मी निंदून राहिलो. अगर आज थोडंसं बी गरमलं असतं का नाही ना, हवा बंद राहिली असती का नाही, तर मी कवाचा घरी चालला गेलो असतो.
तर मंडळी मी आता घरी आलो, अंग पाय धुतलं मस्त पडेन. आता चहा बनवायला हे सांगितलं आहे, तर चहा येऊन राहिला आयता मस्त.
पाणी आला का त्याच्यानं पुरा कबाडा झाला, नाही तर पूर्ण वावर निघून झालं असतं मावलं. आणि पुण्याने बी फेकायला लागलो होतो, तर पाण्याच्यानं काही झालं नाही, मग घरी येऊन गेलो. आता पेताय चाय.